महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्याने जनजीवन विस्कळीत झाले असून उमरगा तालुक्यातील मुरूम शहर व परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने हाहाकार माजवला आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे असून जनजीवन पूर्णतः ठप्प झाले आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुरूम मंडळात शेतकऱ्यांनी शेतात काढून ठेवलेली पिके संपूर्ण वाहून गेली. मुरूमजवळील बेनीतुरा साठवण तलाव प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्याने सांडपाण्यातून येत असलेल्या पाण्यामुळे नदीकाठावरील शेतकऱ्यांचे शेतमाल व पिके वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. रविवारी तारीख 21 रोजी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे मुरूम शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानात मोठ्या प्रमाणात पाणी शिरून दुकानात नदीचे स्वरूप आले. यामध्ये अनेक दुकानदारांचे लाखोंचे नुकसान झाले आहे, तर काही घरांची पडझड झाली आहे. मुरूम शहरातील किसान चौक ते आष्टा कासार मार्गावरील प्रमुख पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. परिणामी नागरिक, शाळकरी विद्यार्थी, नोकरदार व व्यावसायिकांना प्रवासासाठी 7 किमी अंतराऐवजी तब्बल 30 ते 35 किमी वळसा घ्यावा लागत आहे. तसेच मुरूम अक्कलकोट मार्गावरील बेळमजवळील पुलावरून देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्याने वाहनांची मोठी गर्दी झाली. परिणामी मुरूम अक्कलकोट मार्गावरील सर्वच वाहतूक सेवा पूर्णतः बंद करण्यात आली आहे. दरम्यान या परिस्थितीची दखल घेत मुरूम शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच पत्रकार मात्र संपूर्ण घटनेने आक्रमक होत पहाटेपासूनच घटनास्थळी दाखल झाले. महसूल, कृषी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पोलीस प्रशासनाशी संपर्क साधत पंचनामे व पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांना व नुकसानग्रस्त दुकानदारांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवारी पहाटे झालेल्या अतिवृष्टीची कृषी विभागात सरासरी 87 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. मुरूम मंडळात आठवड्याभरात धाराशिव जिल्ह्यातील सर्वाधिक 341 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे मुरूम मंडळात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी होत आहे. गाव माझा न्यूजकरिता रफिक पटेल, मुरूम, धाराशिव.